मार्केटचा व्याप खूप मोठा आहे आणि हे जर योग्य पद्धतीने, इनोव्हेटिव्ह पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवलं तर त्याचं प्रॉफिटेबल रूपांतर व्हायलाही फार वेळ लागणार नाही.
Yashaswi Udyojak च्या या भागात आपलं मनस्वी स्वागत आहे. आज नवा विषय, नवा आशय, नवी सक्सेस स्टोरी. मंडळी, हल्ली मराठी पुस्तकांचं वाचन फार म्हणजे फार कमी झालं आहे म्हणे. हल्ली लोक फक्त कोणता ना कोणता स्क्रीनच पाहतात म्हणे. हल्ली मुळी कोणी मराठी पुस्तकं विकतच घेत नाही असं सुद्धा म्हणे. पण मंडळी, हे खरं नाही. मग खरं आहे काय?
आपण बघतोय रोज नवीन नवीन पुस्तकं प्रकाशित होत असतात. लोकांना पुस्तकाची, वाचनाची गरज आहे आणि आवडही आहे. ह्याच निमित्ताने आम्ही पुस्तकवालेच्या उपक्रमाला सुरुवात केली
पुण्यात एक स्वतःच साधारणतः 16,000हून अधिक हाऊसिंग सोसायटीज आहेत. तेव्हा असं लक्षात आलं की आता आपण ज्याला आपण टिप ऑफ the iceberg म्हणतो तिथंच आहोत. पण हे वाढवायचं कसं किंवा हे सस्टेनेबल आणि कसं स्केलेबल करायचं या दृष्टीने आम्ही जेव्हा विचार करायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की हे मॉडेल थोडंसं इनोव्हेशन पद्धतीने जर केलं तर होऊ शकतं.
पुस्तकवालेनं गेल्या 3 वर्षात 1000हून अधिक पुस्तक प्रदर्शनं भरवली आहेत, 50,000हून अधिक पुस्तकं विकली आहेत आणि 1 कोटी अधिक रुपयांची आर्थिक उलाढाल केली आहे. त्यांचा फंडा अगदी सोपा आहे.
आणि ह्यात आम्हाला साथ लाभलेली आहे 18 ते 25 या वयोगटातील तरुण मुलामुलींची. कमवा आणि शिका योजनेअंतर्गत ही मुलं पुस्तकवालेच्या बुक ट्रकसोबत हाऊसिंग सोसायटीजमध्ये, शाळा कॉलेजेसमध्ये, कंपनीजमध्ये बुक स्टॉल्स लावतात, पुस्तकांची प्रदर्शनं भरवतात.
त्याचबरोबर ते इतके डिजिटली इक्विप्ड आहेत, त्याच्यासाठी 2-3 ॲप्स डेव्हलप केले जेणेकरून कुठेही पुस्तक प्रदर्शन केलं तर इन्व्हेंटरीपासून ते सेल्सपर्यंत याचं आम्हाला डिमांड आणि सप्लाय लगेच कळत गेलं. आणि त्याच्याबरोबरीने डेटा असल्यामुळे आम्हाला पुढचं प्रदर्शन कुठे करायचं, कधी करायचं हे करायला खूप सोपं गेलं.
सुरुवात कोथरूडपासून झाली हे खरंच आहे, पण मित्रांनो, वारजे, बावधन, सिंहगड रोडपासून ते हिंजेवाडी, बालेवाडी आणि खराडी परिसरातले वाचकही आता पुस्तकवालेंची वाट पाहतात. एकाच दिवशी पुस्तकवालेचे स्टॉल 2-3 सोसायट्यांमध्ये लागलेले दिसतात. शिवाय चाकांवर सजलेले फिरते विक्री स्टॉलही वाचकांपर्यंत पोचत असतात.
गेल्या 4 वर्षांमध्ये आम्ही 1000हून अधिक बुक स्टॉल्स केलेले आहेत, 20,000हून अधिक कुटुंबांपर्यंत पुस्तकं पोचवलेली आहेत आणि 50,000हून अधिक पुस्तकांची विक्री झालेली आहे.
नियोजनपूर्वक आणि कष्टपूर्वक केला तर हा नफा मिळवून देणारा व्यवसाय आहे. पुस्तकवालेप्रमाणे सोसायट्यांमध्ये स्टॉल लावले तर जागेचा खर्च नाही. प्रकाशकांकडून ऑनसेल बेसिसवर पुस्तकं मिळत असल्याने भांडवली गुंतवणुकीची गरज नाही. नफा तर मिळेलच, शिवाय पुस्तकांच्या विश्वात रमण्याचा आनंदही. ही यशोगाथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि हो, अशा आणखी उद्योजकांना भेटण्यासाठी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.